रामकृष्ण हरी. ते बघा आमचं शेत आणि आता मी आले माझ्या शेतामध्ये. हे आहे आमचं सोयाबीन. सोयाबीन थोडं इथं पातळ झालं आहे. आता इथं पातळ झाल्यामुळं आता ही वाटच झाली आमची तिकडं जायची, कारण सोयाबीन अलीकडं आहे आणि आमची हळद पलीकडं आहे. आठ दिवस झाला आज आमच्याकडं पाऊस नाही, त्यामुळं आता आम्ही हळदीला आज पाणी द्यायला तुषार लावलेला आहे. आता इकड्या बाजूला तुषारास पाणी देऊन हो भिजत आलेलं आहे. आता इकड्या बाजूला आम्हाला लावायचं आहे. ते या दोघांनी इकड्या बाजूला तुषार फिट केलं आणि आता दुपारची वेळ झाल्यामुळे ते दोघंजणं चालले जेवण करण्यासाठी. वातावरण एवढं भारी आहे की काय सांगा. आणि तुम्ही पाहू शकता हे दोघं निघाले जेवायला, कारण दुपारची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही पण जेवणार आहोत. तुम्ही सगळेजण जेवण करण्यासाठी या. तर जेवणामध्ये आज पोळी भाजी आणि सफरचंदसुद्धा आणले मी सोबत खाण्यासाठी. तर या मग सर्वजण जेवायला.